तुझ्यासाठी एक छोटंसं सरप्राईज होतं. बघूया तुझ्या रिॲक्शन्स घ्यायचेत मला, कसे येतात.
काय बाबा, माझ्यासाठी तुम्ही सरप्राईज बाप.
हो.
हे कुणाच्याही लक्षात येते. कसले आणलेत बाबा.
फ्लॉप.
ही नाटक आहे.
जाऊ द्या, असू द्या, प्रयत्न केला, मला समाधान आहे.
आई ग, एवढं छान.
फायनली poster लागलेले आहे आणि बेबी लवकरच येणार आहे.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही पाहिलं 2-3 दिवसापूर्वी आम्ही आणखी थोडीशी झाडं लावलेली आहे, छोटी छोटी रोपटी. आणि मी विचारलं होतं बघा तुम्हाला त्या दिवशी की याचं नाव काय ते मला सांगा. याची फुलं खूप सुंदर येतात आणि समोर काकींच्या इथं मी तुम्हाला दाखवले पण होते की किती छान फुलं असतात त्याची ती. आणि ते लावल्याबरोबर इतकं जोमाने यायलंय, आतून एक छोटंसं त्याला पान पण फुटलंय आणि भारी वाटतंय जेव्हा असं म्हणजे ग्रोथ होताना पाहून.
<laughs>
खरं तर हे बेबी प्लांट आहे, मग मदर प्लांट यापेक्षा जास्त हे झालं. आणि आणखी एका ताईंनी मला म्हटलं की स्नेक प्लांट खूप छान आलंय तुझं, पाहवत राहावं असं वाटतं, फक्त त्याची कुंडी चेंज कर, कारण प्लास्टिक असल्यामुळं ते एखाद्या वेळी फाटू पण शकतं, म्हणजे जास्त मोठं झाल्यास, किंवा मग ते खूप आणखी अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी कुंडी जर चेंज केलीस तर.
हा, सिरॅमिकच्या वगैरे असतात ना त्या, खूप भारी.
हां, तर ते सजेस्ट केलं तर मी बघते. कसं होतं माहिती का, आपण रेंटेड हाऊसमध्ये राहतो, त्यामुळे थोडंसं ते असं होतं की आपण आता सिरॅमिकचं घ्या, मग ते ट्रॅव्हलिंगमध्ये फुटणार, शिफ्टिंगमध्ये खराब होणार, म्हणून मी थांबली आहे.
हो, ट्रान्सपोर्ट वगैरे.
आपलं घर झाल्यास तुम्ही पाहाल कशा पद्धतीने आपण काय काय करणार आहोत ते, पण तुर्तास त्याला वेळ आहे, तर पाहू शकता हे असं आलंय आणि छान वाटतं मला हे पाहून. त्याच्यामध्ये छोटंसं ते शेणखत टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मे बी गवताचा प्रकार आहे की काय ते आता मोठं झाल्यास कळेल आपल्याला.
हो, भरपूर क्वांटिटी मध्ये आले.
खूप सुंदर दिसतं ते पण.
<laughs> हिरवगार.
माझ्या व्लॉगच्या माध्यमातून मी नेहमी सांगत असते की सीझन वाईज आपण फळांचा इंटेक वाढवला पाहिजे. तर आता भरपूर सारे कलिंगडं, टरबूज मार्केटमध्ये येतात, तर तीसुद्धा खाल्ली पाहिजेत. आता श्री खात नाही म्हणून त्यासाठी हे असे वेगवेगळे काहीतरी उपाय करायला लागतात. थोडंसं याला शेप वेगळा दिला आहे आणि आमच्या सगळ्यांसाठी असे साध्या पद्धतीने कट करून आम्ही हे खातो.
राहतील का ग आता?
राहतात की, पण फ्रीजमध्ये ठेवल्यास राहतात, पण तितकं जास्त
किती दिवस राहणार आहे ते? अगं ह्याचं लोणचं घालावं.
लोणचं आपण नेहमीच करतो, ह्यावेळेस जरा वेगळी रेसिपी करावी म्हणाले मी.
काय करणार आहेस?
म्हणजे बघ की आता सध्या उन्हाळा आहे आणि ना लिंबाचा भाव जर बघितला तर 20 रुपयाला 3, 10 रुपयाला एक असं काहीतरी लिंब आहे मार्केटमध्ये.
हा, आकाशाला भिडल्याला. होय.
आणि छान आहेत लिंब, आणखी रसरशीत आहेत. आणि गावाकडून आणून 8 दिवस झालेत तरी सुद्धा फ्रेश आहेत.
हो, ताजी ताजी.
तर मग मी विचार करत होते की बघा आता उन्हाळ्यामध्ये आपल्यात पाहुणे वगैरे कोणी येतं जातं किंवा आपल्या स्वतःला सुद्धा दुपारच्या वेळी सरबत प्यावंसं वाटतं आणि ऐन वेळेला लिंबू नसतं.
किंवा मग मार्केटमध्ये जाऊन आणायचं कधी आणि <laughs> ते सरबताची तहान भागवायची कधी, अशी अवस्था होते. तर मग मी विचार केला की आपण याचं प्रीमिक्स बनवू, कारण खूप सारे लिंब आहेत. तर घरच्या घरी आपण म्हणजे अगदी चुटकीसरशी कशा पद्धतीने प्रीमिक्स बनवू शकतो हे पण थोडक्यात तुम्हाला सांगते. कारण आता उन्हाळा आहे आणि जर गावाकडे वगैरे गेलात, जास्त क्वांटिटीत लिंब घेऊन आलात तर तुम्ही ही आयडिया नक्कीच करू शकता. लिंब स्वच्छ धुवून घेतले, तसंही आपल्याला आतला रस हवा आहे, <laughs> त्यामुळे आता मी कट करून घेते. किती फ्रेश आहे. श्री, ते लिंबू क्विज करायचं घेऊन ये रे बाळा.
आज थोडस लिंबू. आज काय करणार आहो?
आम्ही होय एक छान मम्मड करणार.
त्याच्यामध्ये
ते पिळून घेते. आता याचा रस काढून घेते मी सगळ्याच लिंबाचा.
मम्मी एकाच करू.
हो, पण याला खूप ताकद लागते बाळा, याला जेवण करावं लागतं.
मी खूपदा केलं असं.
हो करा बरं.
हा.
श्रियाचा संत्र्याचा ज्यूस पूर्वी करून द्यायचा याच्यामध्ये. जोर लगा के हैशा, जोर लगा के हैशा.
पटापट व्हायलंय की. स्त्रीला यायलंय हे कराय पिळाय.
हो. आणि हे आहे ना, याचा आणखी एक यूज सांगते श्री पिळतोय तोपर्यंत. आपण मेनिक्युअर, पॅडिक्युअर किंवा नखांसाठी खूप जास्त हे असतो ना, म्हणजे नखं अशी घाण झाल्यासारखी वाटतात आणि नखांवरती चमक हवी असेल ना, तर हे जे म्हणजे आपण जेव्हा लिंबू पिळतो किंवा कधीही सरबत करतो आणि वरचं साल शिल्लक राहतं ना, ते फेकून देतो, तर त्याच्याने आपण असं नखाला जर घासून ते घेतलं तर त्याच्याने खूप छान अशी चमक नखांना नॅचरली येते.
हं.
पण हे लगेच धुवायचं नाही, एक तास तरी ते राहायला पाहिजे लावल्यानंतर, अशा पद्धतीने.
होय.
हो, नख खूप छान होतं त्याच्याने.
हं.
4-5 ह्याच्यात वाटी भरत आली बघा बघा रसाची, आहे का नाही? ते मोसंबीचा निघतोय ना तसं पडायला लागला, आहे का नाही?
मोठी लिंब आहेत ना. आता ना आपण रस काढून घेतलाय एक वाटी, आणि एवढी लिंब अजून उरलेली आहेत आपली, आणि एवढी लिंब आपण वापरली आहेत. तर आपण एक वाटीच्या प्रमाणानेच आज करणार आहोत, कारण मी पहिल्यांदा हे बनवते.
आता ह्याच काय बनवणार आहो?
तू बघ ना आता काय बनवते ते. हे आहे ना बाळा, limbu premix आहे. म्हणजे रसना वगैरे कसं पावडर टाकून आपण रसना बनवतो ना, पॅकेट खोलायचं, टाकायचं, साखर टाकायची, तसं पण नाही.
हा.
जस्ट हे जे बनवलेलं आहे ना, ते एक चमचा नुसतं पाण्यात टाकलं ना तरी पण सरबत रेडी होते घरच्या घरी.
असं.
तेच दाखवते तुला.
<laughs>
तर आणि कोणी अगदी लहान मुलं सुद्धा हे म्हणजे बनवू शकतात, जरी कोणी आलं आणि करायचं झालं तरी, कारण गॅस पेटवायची तिकडे गरज नाही, काहीच नाही. तर आता आपण एक वाटी लिंबाचं बनवतोय.
पाहू शकताय एक वाटी लिंबाचा रस घेतलाय आपण. आणि अजून एक टिप याच्यामध्ये, जी लिंबाची साल आहेत ही अशीच ठेवायची आणि जेव्हा तुम्ही कुकर लावताय तर कुकरमध्ये हे एक टाकलं ना आपण पाण्यामध्ये आणि मग नंतर आपण वरण भात लावला तरीसुद्धा ते आतून कुकर पूर्ण क्लीन चकाचक निघतं. छोटीशी फोड टाकली तरी निघतं. तर हे तर आता भरपूर सारं आहे, तर हे मी फेकून देणार नाही अजिबात. आणि त्या पलीकडे जाऊन हे काहीच करायचं नसेल आणि तुम्ही कंपोस्ट करत असाल तर त्याच्यामध्ये ह्या साली जरी टाकल्या तरी खूप भारी खत बनतं. सो <laughs>
आणि स्त्रीच्या भाषेत म्हणलं तर या बिया गोळा करायच्या आणि लावायच्या.
लावायचं.
<laughs>
कमेंट्स येत होत्या ना की ते काय ते कलिंगड आहे, तर ते कलिंगड नव्हतं, ते टरबूज होतं. का सांगू, म्हणजे जे ज्या बिया ब्राऊन असतात ना ते टरबूज असते आणि जे ज्या बिया काय असतात ते कलिंगड असते.
बापरे, हे तर मला पण माहित नव्हतं.
कारण आहे ना, आणि विशेष म्हणजे ते बिया टाकून आणि दुसरे भरपूर लिंब आल्या तर.
आलेत आमच्याकडे खूप छोटी छोटी रोपटी झालेली आहे.
<laughs>
आणि खरं तर मला ना म्हणजे आनंद होतो की त्याला ती आवड आहे झाडं लावायची, की कुठेही जाऊ देत आणि तरी कुठलंही फळ खाऊ देत, त्याची बी तो खिशात ठेवतो, घरी आल्यास नक्कीच तो मातीत लावणार, हे फिक्स आहे.
बी.
आणि ते त्याचं आईवर गेले ती गोष्ट मला खूप आवडते.
आज पण लावले, आज पण लावलं झाड,
<laughs>
होय, त्याचं सतत असतं.
आज पणच लावलंय मी.
हो, चला आता आपण पुढे जाऊ रेसिपीमध्ये. तर हे एक वाटीचं प्रमाण घेतलंय, हे मी ताटामध्ये असं ओतून घेते. हे बघा, श्री आता जे सांगत होता ना की त्यांनी फणसाच्या बिया लावल्यात, तर त्याचं थोडंसं ते मिसअंडरस्टँडिंग झाली.
मिसअंडरस्टँडिंग झाली.
ॲक्च्युली बिया आहेत त्या भोपळ्याच्या आहेत, कारण मी वरती काढून बघितलं तर हे बघा अशा.
हा.
आणि हा मला वाटते लाल भोपळा उपवासाचा आहे,
लाल भोपळा नसतो का तो?
देवडांगर आहे.
हा.
देवडांगर म्हणतात आमच्याकडे त्याला.
हा.
तर ते त्याला त्याच्या मित्राच्या मम्मीनं खायला दिलं होतं म्हणे, तर बिया घेऊन
आणि
सगळ्यांना दिलत.
मग तुम्ही बिया घेऊन आलात का?
नाही, त्यानं बी फेकून दिली सगळ्यांनी. मी खिशात गपचूप आणून घेऊन आले
<laughs> आणि इथं
<laughs>
आणि घरी आल्या आल्या लावल्या.
लावला त्यांनी.
आणि हे आम्हाला माहित पण नव्हतं बरं का लावलेलं.
आणि हे आता दाखवतोय तो, आणि ते आजीनं बघितल्यास आजीनं असं केलं, एवढ्या मोठ्या बिया कशाला लावल्यास?
<laughs>
वाटी रस घेतलेला, त्याच्यामध्ये आता त्याच वाटीच्या मापाने आपल्याला
होवडी जास्त
एवढी जास्त नाही, खूप लागते. आता हे एक वाटीला हे एक वाटी झालं बरोबर, 3 वाटी लागणार आपल्याला हे. आता ही तिसरी वाटी, आणि याच्यामध्येच
संपली भरणी 3 वाट्यातच.
आपल्याला आता एवढं मीठ घालून टाकायचं. एवढं मीठ घेतलंय मी आता. हे साधारण मोठा 1 चमचा आहे, हे याच्यामध्ये टाकायचं.
थोडं जास्त.
म्हणजे जेव्हा आपण सरबत बनवतो ना त्यावेळेस मीठ पण टाकायची गरज नाही, साखर पण घालायची गरज नाही, ऑलरेडी सगळंच याच्यामध्ये आहे. आणि हे आपल्याला छानपैकी पसरवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण 1 वाटी लिंबाचा रस, 3 वाट्या साखर आणि थोडंसं म्हणजे एवढा चमचा साधारण मीठ टाकलंय. आता हे आपल्याला फॅन खाली सुकवायचंय, म्हणजे उन्हामध्ये अजिबात वाळवायचं नाही, फॅन खाली सुकवून घ्यायचं. आणि हे आता सुकल्यानंतर मी अपकमिंग व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेन की कसं काय झालं आणि पुढची प्रोसिजर काय ते, कारण आता लगेचच हे सुकणार नाहीये. आणि सावलीला फॅन खाली हे ठेवून दिलं की एकदम ते सुटसुटीत मोकळं होतं. त्यानंतर मग आपण पुढे कंटिन्यू करू. जेव्हा मी हे सुकून तयार होईल त्यावेळी दाखवेनच तुम्हाला. बऱ्याच जणी म्हणतील की आता पुढचा व्लॉग काही जणी पाहतील काही नाही माहीत नाही, तर याच्यामुळे सांगते. यानंतर हे जेव्हा 3 दिवसांनी सुकतं, कडकडीत होतं असं मोकळं, त्यावेळी आपल्याला ते मिक्सरमध्ये टाकायचं. मिक्सरच्या भांड्यात आणि बारीक पिठी साखर जशी असते तसं आपल्याला ते पावडर करून घ्यायची. काचेच्या बरणीमध्ये ते ठेवून द्यायचं आणि त्यातलं आपल्याला जेव्हा बनवायचं 1 ग्लासला 1 चमचा मोठा ते प्रीमिक्स टाकायचं आणि पिऊन टाकायचं, संपलं. आणि अजून एक गोष्ट, अशाच पद्धतीने तुम्ही संत्रा, मोसंबी आणि म्हणजे जे लिंबूवर्गीय असतात फळं तर त्याच्यापासनं प्रीमिक्स बनवू शकता. रसनासारखं लागतं संत्र्याचं, तर खूप टेस्टी होतं ते पण.
आंब्याचं सुद्धा बनवू शकता त्याचा रस काढून.
<laughs> आता खूप खूप साऱ्या आता त्याला युनिक युनिक सुचणार.
असतंय की बाळा. बऱ्याच दिवसापासून आहे ना वर्षाचं मत असं होतं की बाबा बेबीचे फोटो वगैरे घरामध्ये लावा, थोडं म्हणजे प्रसन्न वातावरण असतं. आपण लावतोच बघा, स्त्रीच्या वेळेस पण असं लावलेले होते. तर मग आता तेच घ्यायला आलोय. तर चला आता प्रिंट घेतो मी आणि घरी गेल्यानंतर वर्षाला पण सरप्राईज देऊया. तर बघा अशा या प्रिंट घेतलेल्या आहेत आणि घरी गेल्यानंतर वर्षाच्या रिएक्शन्स घेऊया. हे बघा, चला आता घरी गेल्यानंतर दाखवतो.
A few moments later.
तर घरात बाळ येणार आहे म्हटल्यानंतर बघा वातावरण ही तसं पॉझिटिव्ह असलं पाहिजे, आजूबाजूचं घरातलं वगैरे. तर त्या दृष्टीने आहे ना खूप दिवसापासून होते एक इच्छा होती की घरामध्ये poster वगैरे लावावं काहीतरी लहान बेबीचे वगैरे. आपण सर्रास करतो बघा, त्यात काही लॉजिक जरी नसलं ना तर आपल्या समाधानासाठी काही गोष्टी केल्या पाहिजे. तर त्या दृष्टीने आहे ना काल थोडासा खाली गेल्यानंतर वेळ मिळाला, पण तू पुढे कंटिन्यू केलं नाही मी, म्हणजे रात्रीही करू शकलो नाही, तिला दाखवू शकलो नाही वर्षाला किंवा स्त्रीला. आणि मग ती थोडंसं हाईड करून ठेवलं होतं. मग आज हे तुम्हाला पण बघायला मिळेल आणि वर्षाला पण बघूया तिला कसं वाटतंय. कारण इथं ज्यावेळेस आलो आम्ही कोल्हापूरला तेव्हापासून चाललं होतं, कारण हे खूप सिलेक्टिव्ह फोटोज आहेत आणि हे लावायचे होते. परंतु परत विचार आला की आपण आपलं ज्यावेळेस स्वतःचं घर होईल की त्यावेळेस लावूया आपण, खूप छान ह्याच्यामध्ये हे करूया फ्रेम करून वगैरे. तर ते शक्य झालं नाही आतापर्यंत तरी. तर बघूया, आता सध्या योग आलेला आहे आणि त्या दृष्टीनं आता मग मी प्रिंट आणलेले आहेत माझ्यासाठी. तर ह्या खूपच हृदयाच्या जवळच्या फोटोज आहेत आणि त्या आता घरात लावणार आहे. तर चला आता वर्षाच्या रिॲक्शन बघूया. चलो, काय करायली वर्षा?
वर्षा ये म्हणजे
ओ आले आले,
तुझ्यासाठी एक छोटस सरप्राईज आहे.
कपडे वाळत घालायला एक मिनिट. काय नाही, कपडे वाळत घालायला.
काम आहे काय?
होय.
दररोजची कामं आपली रेग्युलरची, ज्याच्यातून सुट्टी नाही.
<laughs>
तिकडे जरा जड आहेत ते बाहेरून टाकलेत, म्हणजे कसं उन्हाला वाळतात. वरती सगळं फुल झालंय वाळू घालायचे तिथं सगळे कपडे.
हो
जागाच नाही ग कपड्याला वरी बी.
व्लॉग सुरू केलाय.
हो, आज म्हणलं चला आपण सुरुवात करूया म्हटलं.
होय, कुणीकडे दिवस उगवला?
<laughs> दिवस होय
होय तर.
तुझ्या दिशेने.
आई म्हणले वरती.
<laughs> तर चला, मी काय म्हणतोय, तुझ्यासाठी एक छोटस सरप्राईज होतं. बघूया तुझ्या रिॲक्शन्स घ्यायचेत मला, कसे येतात.
काय बघू माझ्यासाठी तुम्ही सरप्राईज, बापरे.
हो.
हेच एक माझ्यासाठी, हेच एक माझ्यासाठी सरप्राईज आहे खूप मोठं.
<laughs> आश्चर्यम. होय, आश्चर्यम.
बघू काय आधी परत घालते बाकीचे वाळत.
<laughs> थांब एक मिनिट. आई इथं बसली आहे बघा, मस्त <laughs> गप्पा चालतात खिडकीत.
मी चेंज करून येऊ?
नको, असू दे, काय असतं त्याला, जे आहे ते आहे.
किती छान आहे दादा. मस्त.
बघायचंय का नको?
बघू दे.
घे.
आवाज काय करताय बघू द्या की.
<laughs> बघ, गेस करा तुम्ही पण.
होय.
मी सांगू का, मी खूप दिवसापासून ना म्हणत होते, जेव्हापासून good news समजली तेव्हापासून घरात poster लावायला पाहिजे.
हा.
मी सुद्धा म्हणत होती बाई.
आणि हे पाहिल्याबरोबर poster आहे हे कुणाच्याही लक्षात येते.
अरे
कसले आणलेत बघू आपण.
फ्लॉप.
काय फ्लॉप त्याच्यात? तुम्ही काय वेगळं रॅप, ह्याला काय थोडं वेगळं रॅपर बॉक्स असं काय केलंय का सरप्राईज, म्हणजे ते नाही ओळखू येईल असं?
लक्षात आलं ना? <laughs> लगेच लक्षात आलं. जाऊ द्या, असू द्या, प्रयत्न केला, मला समाधान आहे.
आई ग, एवढं छान
<laughs> ए सांगू नको ग, आपल्या आपल्या युट्यूब family ला ओळखू दे ना.
आई
क्युटी पाय.
मला काय वाटलं, आपण असं म्हणजे मागच्या वेळी भैयाच्या आणि पप्पांच्या ह्याचं लावलं होतं ना, मग यावेळी तुम्ही जस्ट असंच आणलं असेल, ते मिळतात की लहान मुलांचे poster तसे.
हा. हो हा हो हो,
किती आहेत?
एक एक बघ ना, एक एक दाखव की इकडं आपल्या family ला पण दाखव ना.
मला पण बघू दे की.
हा, तूच बघणार आहेस दररोज. This is a cutie pie.
लय भारी आहे ती तर लय.
आणि कुणाचे आहेत ना कमेंट बॉक्स मध्ये सांगा
माहिती आहे सगळ्यांनाच, आपण शेअर केलेत फोटो.
कशी. हो, तरी पण जे नवीन आहेत ना, जे नवीन आहेत ना त्यांना, ज्यांना माहित नाही त्यांना माहित होऊ दे ना. वाव, आई बघा किती खुश होती.
किती आनंद झाला तिला.
कसलं गोड आहे ग बाई.
हे घे तिकडं, म्हणजे मला व्यवस्थित हे करता.
बघा बघा. हा.
छान छानच आहे बाई.
हे बघितलं स्त्री खूप खुश होणार आहे, कारण हे फोटोज छोटेवाले आहेत आपल्याकडे, पण मोठे नव्हते.
हो हो.
आणि हा इकडे बघा,
लय बारक्यापणी तर गोड होता. होय. पहिल्यापासून प्रक्रियेला आहे लई.
लय नखरे पहिलं, पण डोला कसला होता बघ की, डोल्या डोल्या. फेसबुकला टाकलं ना, मला म्हणायचे टाकत जाऊ नको, लय देख नाही.
सगळ्यांना समजलं आता कुणाचं आहे ते.
तर म्हणलं सुरुवात करावी. मग जेवढे होते माझ्याकडं पेनड्राईव्ह मध्ये तेवढे घेतले दोन चार.
नाही, मी ना
काड्या तर
भरपूर आहेत भरपूर, ज्यांना जर पुढे बघायचे असतील ना भरपूर तर ते पण शेअर करू.
आमच्याकडे आहेत खूप सारे, पण मे बी यांनी मोजके घेऊन आले, तरी पण जे बेस्ट आहेत ते आणले, छान छान आहेत.
हा हा, अजून पण याच्यापेक्षा बेस्ट आहेत.
माझं वासरू.
आई
अरे इकडे बघा, poster चे किस्सा घ्यायचं चालू आहे इथं.
ही काड्या तर आताच बघायली मी, एकदाच घातल्या बाई.
आहेत की काढून ठेवलेले
पण ही काय म्हटल्या
कोणत्या काड्या बघू दाखवा.
आहेत की श्री.
त्याच्या आजीनच घालू दिले नाही त्या ग पुन्हा.
हा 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 हा
पप्पा नको म्हणले ते काय म्हणून
हम्म, हम्म. मुलगी आहे काय, मुलगी आहे काय म्हणून काड्या घातल्या त्या.
हा, पुरी मुलगी आहे का? हो. आणि त्याला ती एका कानातलं बरेच वर्ष होत ना ग, कोल्हापूरला
तेव्हा पण रागवायचे
ती ही काय तसली बाळी का काहीतरी केलं तर रिंग एकच होय.
येऊस तर. हा, इथं आल्यावर बी होत. हम्म.
बाळी नव्हती एक असं हे टॉप
हम्म.
लावून घ्यायचं का श्री, म्हणजे खूप खुश होईल, म्हणजे त्याला कसं समजतंय का बघूया की.
लावूया की
लावाय.
हा,
तू आलास रडणार. काय करू, एक लावू आणि बाकीच्या त्याच्या घरी लावू, नाही तर परत मला का नाही हे केलं
एक लाव. हो हो,
मलाच
असं करेल. तो
लय असं त्याच.
लावू द्या.
शाळेत गेलाय, चला लावूया.
हा,
मला तर खूप आवडली. त्याच्यात मोठी साईज नाही मिळाली जरा, ते क्वालिटी खराब आली असते का
आवडलं ना? नाही, त्यांना सांगितलंय ते बनवून देतो. हा, बनवून देतो म्हणलं तर वेळ लागेल त्याला.
ना, पण त्याची साईज मोठी मला ते फाटलं असतं ना, कारण
ती वेगळी क्वालिटी आणि ही वेगळी क्वालिटी ती.
असं का.
हा,
चला लावू लगेच,
सगळ्या
त्याला हो.
शुभस्य शीघ्रम.
कोल्हापुराला.
<laughs> कसलं भारी वाटते ग,
असं ते बेडरूम मध्ये लावू, म्हणजे कसं उठलं ना सकाळी उठल्या बरोबर सगळ्यात पहिलं
पिंकिश पिंकिश झोपताना. आणि ते आळसच येणार नाही ते बघून फोटो, आहे की नाही? कारण त्याचे नखरे बघितले ना खुश होते माणूस.
आणि ही कुठं लावावी? ही तर किती गोड आहे. मला तर ही लय आवडलाय.
ठीक आहे.
बघू दाखवा हे नखरे बघा की.
आणि हे
ही बी आहे सगळे एकापेक्षा एक.
हे का, हे बघा, हे का
त्याच्या पप्पाला सगळ्यात जास्त हे आवडतं.
होय, इशी.
सगळ्यात जास्त आहे का हे? लय नकरा
आणि बघ ना, फोटोग्राफर समोर आहे तरी पण तो घाबरला नाही किंवा
तरी पण.
नाही नाही,
रडला नाही.
आणि मला लय छंद त्याचे फोटो काढायचा का ग?
लय कसं बी करीत होता बाई, काय बी कर म्हणलं की करायचाच.
खूप फोटो
हो. चला आता लावून घेऊ हा, आणि मग कंटिन्यू करू आपण आता.
हं.
कसं वाटलं
कागद भरपूर मस्त.
खूप छान, बेस्ट सरप्राईज.
होय, कागद.
आता फायनली हा वाला जो आहे ना त्याच्या पप्पाच्या चॉईसचा, तो हॉलमध्ये लावायचं ठरलं.
हॉलमध्ये?
मी म्हणत होतं बेडरूममध्ये लावू, कारण सकाळी उठल्याबरोबर दिसत. तर असं ठरलं की हा जो आहे आईच्या हातातला, तर हा लावायचा आहे बेडरूममध्ये <laughs> आणि बाकीच्या स्त्रीच्या मनावर.
बेडरूम मध्ये. छान छान.
हो, ते आल्यानंतर तो आता दंगाच करणार तुम्ही.
चला आता रेडी केलं आपण, बघूया आता कसं दिसतंय ते.
आणि बघायच्या छोटे छोटे दोन टीथ यायला लागलेत आहे ना.
हा ठीक आहे.
<laughs> चला हो बस का सेंटर आले का?
पडायलेत. हा हो, वर व्हायले जरा, असू देत असू देत आता.
ही नाटक आहे बघ. मस्त मस्त.
फायनली poster लागलेले आहेत आणि बेबी लवकरच येणार आहे. तर कसे वाटले हे poster? आता बाकीचे श्री आल्यानंतर लावणार आहे आम्ही, तर कमेंट करून सांगा. तर मी तर खूप खुश आहे.
आणि हे हा आहे ना श्री, हा एवढा लहानपणी पण असाच वांड होता, आता पण तेवढाच वांड आहे.
हा <laughs> बापावर गेलाय.
काय
होय का? होय श्री, टिफिन संपवला?
डबा संपला का
हो.
सगळा? अरे वा, होय फुललं तू.
सगळा.
बा दुसरा बेबी आहे छोटावाला.
अजून लावायचे, तुझ्यासाठी थांबलोय, तू आलास लावायचे मग एकच लावलंय.
अजून आहेत. हो,
कसं वाटतंय?
हे कसं केले डोळे
कसं वाटतंय? हा
तू आहेस हे?
इशे.
मला तर वाटत नाही.
कसं कसं केलंय इथे पुढे समोर दाखवता.
मला तर वाटतंय छोटच.
कसं केलं तर आचडवले हे का बघा, तीच पोड काय बघा. कसं अजून एकदा दाखव.
आणि दात
दात खाती
चला किती क्यूट आहे बघा.
आवडला तुला?
हा?
अजून खूप
बाकीचे आता चेंज करायचं.
आणि आपला बेबी आता येणार कसा असेल?
हुशार आहे असा.
सेम असाच.
सेम असंच असणार.
हं.
तू आता कपडे चेंज कर, फ्रेश हो आणि बाकीचे पोस्टर्स तू पप्पा लाव.
हो आपण.
तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सांगा. खरं तर व्लॉग पुढे अजून बाकी आहे आणि खूप छान असं सरप्राईजसुद्धा आहे, पण व्लॉग खूप मोठा होत असल्यामुळे हा व्लॉग इथेच थांबवते. अपकमिंग व्लॉगमध्ये तुम्हाला पुढचं सरप्राईज पाहायला मिळेल. सो स्टे ट्यून, पाहत राहा. आणि चला या नोटवरच आजचा हा व्लॉग मी इथेच थांबवते. आपण भेटूया लवकरच यानंतरच्या अपकमिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. आणि हो, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा.